ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
तिघच झाला की.
गहरी बाबा तेरी कहानी है, आसमां से ऊंची और समंदर से गहरी बाबा तेरी कहानी है. आकाशापेक्षा उंच एवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बाबासाहेब आंबेडकर सांगायचे तर आपल्याला ते कमी शब्दात सांगता येणार नाही. आता वेळ बराच झालेला आहे. आंबेडकरांनी बाबासाहेबांचे विविध पैलू खूप छान पद्धतीनं मांडू शकतो. बाबासाहेबांचा प्रबोधनाचा जो विचार आहे तो तुमच्या समोर मांडू शकतो. मी एक कवी यांनी एका विशिष्ट जातीसाठी, एका विशिष्ट धर्मासाठी काम केलं असं काही लोक बोलतात. तर मी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातल्या सबंध मानव जातीसाठी काम केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 18 महिने, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लिहिलं आणि या संविधानामुळे आज माणूस म्हणून अत्यंत सन्मानानं मानानं जगण्याचा हक्क आपल्याला प्राप्त करून दिला सगळ्यांना. अनेक लोक अनेक जाती धर्माचे बाबासाहेबांवर लिहू लागले, बोलू लागले, गाऊ लागले. तो म्हणतो, जर बाबासाहेब आंबेडकर या शाळेमध्ये शिकले नसते तर काय शिकलो असतो भीमा, अरे काय शिकलो असतो भीमा, तू शिकला नसता तर. काय शिकलो असतो भीमा, तू शिकला नसता तर. पाय लाभले नसते मला, तू थकला असता तर. पाय लाभले नसते मला, तू थकला असता तर. ऊस तोडीतच पाचट खाऊन, ऊस तोडीतच पाचट खाऊन जगलो असतो रे. अशी कविता होऊन कधी बोललो नसतो रे. तू तू तूप रोटी आणि एसी गाडीला मुकला असता तर. काय शिकलो असतो भीमा.
काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, पाय लाभले नसते मला तू थकला असता तर. ही कविता मला सापडली नाही. बाबासाहेब आंबेडकरांमुळं बाबासाहेबांचा उल्लेख केला की 32 हा महामानव साताऱ्यापासून लंडनमध्ये गेला. आम्ही लंडनमध्ये बाबासाहेब जिथं वास्तव्य करत होतो तिथं जाऊन आलो. अनेक ठिकाणी बाबासाहेबांमुळे जायची संधी आली. मला बाबासाहेब आंबेडकरांमुळे 25 देशामध्ये जायची संधी मिळाली. आणि
सावधान! राष्ट्रीय सल्यूट देगा। सामने फ्रंट करना, सामने फ्रंट फ्रंट।
माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या दिवशी या शाळेमध्ये प्रवेश घेतला त्या दिनाचं औचित्य साधून आपण हा आज कार्यक्रम आयोजित करत आहोत. आणि खरंच मला अभिमान आहे की हा कार्यक्रमाकरता मला उपस्थित राहता आलं. या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी माने साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर. मी बसल्या बसल्या विचार करत होतो की असा एक दिवस असेल की इतिहासामध्ये त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा इथं कधीतरी पुढे बसलेले असतील. आणि किती ते आपल्यासाठी रोमांचकारक आहे की ज्यांनी जगाला दिशा दिली असे महामानव या शाळेमध्ये शिकले. आणि हे विद्यार्थी किती म्हणजे भाग्यवान आहेत की त्याच शाळेमध्ये त्यांना इथं शिकायला भेटत आहे. म्हणजे खूप नशीबवान म्हणजे आपण सगळे आहोत की आपण या शाळेमध्ये उपस्थित आहोत, इथं आपल्याला येण्याची संधी भेटते. बऱ्याचदा म्हणजे आताच देशमाने सरांनी सांगितलं की ते म्हणजे विस्तार अधिकारी असले तरी या शाळेचाही ते कारभार पाहतात, मुख्याध्यापक म्हणूनही ते कारभार पाहतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी या शाळेचं नियोजन केलेलं आहे. मी जास्त काही बोलणार नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जास्त बोलणार नाही, कारण त्यांच्याविषयी बोलणे इतपत ज्ञान आपल्याला नाहीये. खूप म्हणजे आणि सगळ्यांनी भरपूर बोलून झालेलं आहे, आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, खूप काही त्यांनी केलेलं आहे हे सगळ्यांना आता माहित आहे. परंतु आता ही शाळा चालवत असताना त्यांनी मागच्या 3-4 वर्षामध्ये, 4-5 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं ही शाळाचं प्रशासन चालवलेलं असल्यामुळं आज आपल्याला या शाळेमध्ये काही ना काही चांगलं पाहायला भेटत आहे, परंतु अजून सुद्धा खूप करण्यासारखं आहे. आणि निश्चितच जिल्हा परिषदेच्या वतीनं मी आपणा सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की ज्या ज्या गोष्टी इथं जिल्हा परिषद करू शकते ते नक्कीच आम्ही करण्याचा प्रयत्न करू. ह्या शाळेचं पूर्ववैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी निश्चितच जिल्हा परिषदेमार्फत प्रयत्न केले जातील. विद्यार्थी इथं जे शिकत आहेत त्यांनी सांगितलं की बऱ्यापैकी ज्यांना इतर ठिकाणी कुठं प्रवेश मिळत नाही ते मुलं इथं येतात. तर असं याच्यावर मला म्हणजे खरं तर असं म्हटलं पाहिजे की या शाळेमध्ये शिकण्यासाठी चढाओढ लागली पाहिजे की अशी शाळा जिथं डॉक्टर भीमराव म्हणजे डॉक्टर आंबेडकर या शाळेमध्ये शिकले, अशा शाळेमध्ये शिकण्यास आपला पाल्य जाऊ शकतो, ही कल्पना पालकांना सुद्धा खूप म्हणजे रोमांचकारी असली पाहिजे. आणि निश्चितच असा एक दिवस येईल की या शाळेमध्ये आपल्याला कुठंतरी सांगावं लागेल की हाऊसफुल, म्हणजे हे अशी शाळा, असा दिवस नक्कीच आपल्या या शाळेमध्ये येणार की जास्तीत जास्त मुलं इथं प्रवेशासाठी रांगेत उभी राहिली पाहिजे. आणि त्याच्यासाठी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शाळेमध्ये शिकले एवढं सांगून आपल्याला चालणार नाही. ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेमध्ये जी काही सोयी सुविधा असतील, ज्या काही गुणवत्ता आहे, जो काही दर्जा आहे तो दर्जा अत्युच्चच असला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि निश्चितच प्रशासनाच्या वतीनं ही जबाबदारी स्वीकारण्याचं आम्ही आपणा सगळ्यांना ग्वाही देतो. मुलं आहेत पाठीमागं मागाशी बसली होती, त्यांचा दंगा चालला होता, कारण आपण फक्त बोलतो, आपल्या जे काही बोलतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं की नाही हेही आपण पाहिलं पाहिजे. आज त्यांचं जे वय आहे ते वयाच्या नुसार त्यांना कदाचित हे माहीत नसेल की आपण काय म्हणजे कुठे आहोत, कोणत्या शाळेमध्ये शिकतोय, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्यांना माहीत आहे, परंतु ते ज्यावेळेस पुढे जातील, कारण मी आज अभिमानानं सांगतो की मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पहिली ते सातवी शिकलो. त्याच पद्धतीनं तुम्ही जेव्हा कॉलेजला जाल, कुठंतरी नोकरीला लागाल, त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेसचं जे फिलिंग आहे ते आता तुमच्या लक्षात येणार नाही. त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस सांगाल एखाद्याला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेमध्ये मी शिकलेलो आहे, आणि हे निश्चितच तुमच्यासाठी प्रचंड अभिमानाची गोष्ट असणार आहे. कदाचित त्याचं महत्व आता तुमच्या लक्षात येणार नाही, परंतु ते जर तुम्ही ओळखलं आणि त्याच्या अनुषंगाने जर स्वप्न पाहायला तुम्ही सुरुवात केली, या शाळेमध्ये शिकून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाला नव्हे जगाला दिशा देऊ शकतात, त्याच शाळेमध्ये आपण शिकत आहोत, तर निश्चितच तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये त्या क्वालिटीचे त्या गुणवत्तेपर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न करण्याचे हक्कदार आहात. आणि मला खात्री आहे तुम्ही या पद्धतीने जर इथं जर तो विचार करून शिकला तर निश्चितच खूप पुढे जाणार आणि आपल्या या शाळेचं तर नाव आणखी रोशन करतच राहणार, परंतु आपल्या जिल्ह्याचं किंवा या जिल्हा परिषदेचं असेल किंवा स्वतःचं सुद्धा खूप काहीतरी नाव कमावचाल, याच्याबद्दल मला निश्चितच शंका नाहीये. मी पुन्हा एकदा सांगतो की आपला जास्त वेळ घेत नाही, फक्त जी मुलं आहेत या शाळेमध्ये शिकतात, त्यांचे पालक असतील, त्या सगळ्यांनाच मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही ज्या पद्धतीनं या शाळेमध्ये आता आपली मुलं जी घातलेली आहेत त्यांचा जर त्या पद्धतीनं त्यांच्यावर जर संस्कार करत राहिला आणि आमची ही शाळा त्याच पद्धतीनं जर आणखी उच्च दर्जा राखण्यासाठी प्रयत्नशील ज्या शाळेचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, इव्हन सर्व प्रशासन असेल, ते जर प्रयत्न करत राहिले तर निश्चितच या शाळेला गतवैभव प्राप्त होण्यास वेळ लागणार नाही. या सर्व मुलांना, पालकांना आणि शिक्षकांना मी भविष्यामध्ये आणखीन चांगलं काम करण्यासाठी, चांगली उच्च गुणवत्ता प्राप्त करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
यानंतर मी पुढील मार्गदर्शनासाठी निमंत्रित करते माननीय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि त्यानंतर आपणा सर्वांना, संपूर्ण मानवजातीला मानव म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी ज्यांनी आपल्याला राज्यघटना दिली त्या महामानवांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि अशा ऐतिहासिक नगरीमध्ये आणि ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आम्हाला उपस्थित राहता आलं, हे खरं तर आमचं आम्ही भाग्य समजतो. बाबासाहेबांबद्दल काय बोलावं, इथं बरेच वक्ते आणखीन बोलतील. आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी किंवा या ठिकाणी उभे राहण्यासाठी जी ताकद दिली, ज्या काही सुविधा दिल्या, एक माणूस म्हणून जगता आलं, ते सर्वच या राज्यघटनेने दिलं, बाबासाहेबांनी दिलं. आम्हालाच नाही, संपूर्ण देशाला नाही, जगातील मानवजातीला एक आदर्शवत घटना दिली आणि याचंच अनुकरण बरेच देश करतायत आणि ते महामानव या ठिकाणी शिकले. आपण किती भाग्यवान आहोत. जगभर ज्यांची पूजा केली जाते, कुठल्याही भारतातल्या कुठल्याही राज्यामध्ये जा, महाराष्ट्रातून आलो म्हटल्यानंतर बाबासाहेबांबद्दल विचारलं जातं. एवढंच नाही, महाराष्ट्रात बघता आपण साताऱ्यामध्ये आजच्या या कार्यक्रमाचे साक्षीदार होत आहोत, जिथं बाबासाहेब खरोखर विद्यार्थी दशेत तिथं शिकले. सर्व विद्यार्थी फार भाग्यवान आहात की बाबासाहेब शिकले त्या ठिकाणी आपण शिकत आहात. गावडे साहेब म्हणाले, आपण ज्यावेळी मोठे व्हाल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असाल, त्यावेळी नक्कीच हा पाठीमागचा काळ जर आपण उलगडून पाहिला तर नक्कीच फार मोठा अभिमान आपल्याला वाटणार. अशा ठिकाणी आपण सर्व शिकत आहोत. बाबासाहेब सुद्धा इथं शिकत असताना तुमच्यासारखेच सामान्य विद्यार्थी असतील.
परंतु ते कुठून गेले, कुठे गेले, आपण बाबासाहेब होऊ शकत नाही, परंतु नक्कीच इथं आहोत म्हटल्यानंतर काहीतरी योगायोग आहे. आपण फार मोठे होणार आहोत, वेगळे संस्कार आपल्यावरती होत आहेत. विद्यार्थी मित्र हो, आपले गुरुजन जे काही आपल्यावरती संस्कार करतायत ते आपण आत्मसात करावं. आपण मोठी मोठी स्वप्ने पाहावेत, मोठे अधिकारी व्हावेत, जबाबदार नागरिक व्हावेत. बाबासाहेबांचं नाव घेताना आपलं सुद्धा छाती स्वाभिमानानं भरून येईल अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं. शिक्षक वर्गानं सुद्धा, खरं तर शिक्षक राजमाने सर बोलताना म्हणाले, इतर शाळेपेक्षा आमची शाळा वेगळी आहे. खरंच वेगळी आहे. बाबासाहेब शिकले अशी शाळा महाराष्ट्रात आणखीन कुठे आहे ज्या ठिकाणी पाचवीपर्यंत शिकले? अशा शाळेमध्ये आपण वेगळे संस्कार करत आहात, एक नवीन पिढी आणखीन तयार करत आहात. अशाच पद्धतीचे संस्कार आपण करत राहावेत. जास्त बाबासाहेबांबद्दल मन भरून ऐकायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा आजच्या विद्यार्थी दिनाकरता शुभेच्छा देतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन तथा विद्यार्थी दिवस 7 नोव्हेंबर 1900ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शाळेमध्ये प्रतापसिंह हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. त्या घटनेला आता जवळपास 125 वर्ष होत आहे. खरं तर हा शाळा प्रवेश दिन शतकोत्तरी रौप्य महोत्सवी वर्षातला हा शाळा प्रवेश दिन आहे. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा शाळा प्रवेश दिन फक्त या प्रतापसिंह हायस्कूलमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये, शाळांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं उत्साहात नव्हे तर सणासारखा साजरा केला जातो आहे. मी या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये येणाऱ्या सर्व अनुयायांचं विद्यार्थी दिवसाचा प्रवर्तक या नात्याने मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर ही प्रतापसिंह हायस्कूल ज्या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पावलं उमटली, ज्या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बागडले, त्याच मातीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्वत्तेच्या प्रज्ञेच्या अवकाशामध्ये उंच अशी भरारी घेतली आणि या जगाचे डोळे दिपवले. अशा या महामानवाचा दिवस आज आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. खरं तर ही खूप आनंदाची आणि समाधानाची अशी बाब आहे, कारण आजचा दिवस म्हणजे मन, मेंदू आणि मनगट सळसळ ठेवणारा खरं तर हा दिवस आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखा आदर्श विद्यार्थ्यांच्या समोर आपल्याला घेऊन जाणं हे आजच्या दिवसाचं खरं तर एक महत्त्वाचं आयोजन आहे. ज्या पद्धतीनं या देशामध्ये अब्दुल कलामांच्या नावाने वाचक दिन साजरा होतो, ज्या पद्धतीनं या देशामध्ये डॉक्टर बाबा या देशामध्ये राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्या नावाने शिक्षक दिन साजरा होतो, त्या पद्धतीनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन हा देशातल्या सर्व शाळांमध्ये साजरा व्हावा यासाठी आपण साताऱ्यातून
पत्र मोहीम राबवलेली आहे आणि 75 लाख पत्र राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांना पाठवण्याची मोहीम आपण 3 वर्षापासून सुरू केलेली आहे आणि त्याचा परिणाम असा की राष्ट्रपतींनी या मोहिमेची दखल घेतलेली आहे आणि लवकरच हा दिवस देशातल्या सर्व शाळांमध्ये साजरा होईल. केंद्राच्या वतीनं हा आंबेडकर शाळा प्रवेश दिन तथा विद्यार्थी दिवस राष्ट्रभर साजरा करण्याची अधिकृत अधिसूचना लवकरच निघेल, अशा पद्धतीची आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना या दिनाच्या शुभेच्छा देतो. Thank you. Jai Bhim.